नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर नुकतीच एक पोस्ट शेअर करत एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर मंडळी, आपण पाहू शकतो की एक ब्लर फोटो स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केला आहे व त्यात लिहिलंय की खास लोकांच्या आग्रहास्तव तुमची आवडती नायिका परत येते एका नव्या मालिकेतून भेटीला, ओळखा पाहू कोण आहे, असं कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीने फोटो शेअर केला आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी असं म्हटलंय की ही अभिनेत्री सायली संजीव आहे. तर बऱ्याच नेटकऱ्यांनी असंही म्हटलंय की ही दुसरी तिसरी कोणी नसून गिरिजा प्रभू आहे. तर काहींना ही अभिनेत्री Tejshree pradhan ही वाटत आहे. तर मंडळी, या अभिनेत्रीचं नाव अजून गुलदस्त्यात आहे, तिचं नाव समोर आलेलं नाही. तर तुम्हाला ही अभिनेत्री नेमकं कोण वाटते हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.